समृद्धी महामार्गावर एका कारला अज्ञात वाहनाने पाठीमागून जोरात धडक दिली. या अपघातात 3 जणांचा मृत्यू झाला आहे, तर दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. ही धक्कादायक घटना बुलढाणा जिल्ह्यातील मुंबई कॉरिडॉरवरील चॅनेल क्रमांक 304 येथे रविवारी पहाटेच्या सुमारास घडली. मुकेश अनुज राम मेहेर, लताबाई पुरुषोत्तम मेहेर, आत्मजा मनोरबोध अशी मृतांची नावे आहेत. अपघातात 2 जण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मृतक आणि जखमी छत्तीसगड येथील रहिवासी असल्याची माहिती आहे. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात वाहनाचालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून त्याचा शोध सुरू केला आहे. विकासाचा मार्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समृद्धी महामार्गावरील अपघातांच्या घटना काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. समृद्धी महामार्ग प्रवाशांसाठी कर्दनकाळ ठरत असल्याचं समोर येत आहे. महामार्गावर होणाऱ्या भीषण अपघातांच्या घटनांनी आतापर्यंत अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली. अपघातांच्या मालिकेनंतर समृद्धी महामार्गावर प्रवास करायचा का नाही असा प्रश्न आता पडत आहे. चिखली मेहकर मार्गावर शनिवारी दुपारच्या सुमारास ST बस आणि एका खासगी बसचा भीषण अपघात झाला. या अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला असून 25 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. काहींची प्रकृती चिंताजनक असल्याचं कळतंय.